आजार छोटासा वाटतो परंतु खूप मोठी व्याप्ती असलेला कम हा आजार असतो.
हं.
आणि कंबरदुखी आणि कंबर का कंबर दुखती त्याचे वेगवेगळे आजार कुठले ज्यामध्ये कंबरदुखी होते आणि त्याच्यात होमिओपॅथीचा रोल काय, या सगळ्या गोष्टींवर आपण आजच्या एपिसोडमध्ये चर्चा करूया.
बरोबर. बरोबरच.
तर याच्यात महत्त्वाचं असतं की ह्या आजारामध्ये लंबर स्ट्रेन असेल, स्प्रेन असेल अचानक झालेला, तर जोपर्यंत पेन वेदना जात नाही तोपर्यंत आराम आवश्यक असतो.
हं.
त्याच्यात तुम्ही काम करत राहिले तर मग ताण वाढतो आणि मग ते दुखणं कारण नसताना वाढायला लागतं.
हं, हं. हं.
त्यामुळे अशा पेशंटला आणि म्हणून मग अशा पेशंटसाठी सर्वोत्तम उप उपाय असा असतो की पेशंटला आडवं झोपवणं, ट्रॅक्शन लावणं कमरेला, आणि ते ट्रॅक्शन लावून त्याला झोपवलं की ती शिक्षा आहे.
हं. अ, नमस्कार, Arthaarth वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आजचा विषय सुरू करण्याआधी आपल्याला हे तर माहितीच आहे की आपल्यासोबत अ, प्रसाद रसाळ सर जे आहेत, जे होमिओपॅथीचे doctor आहेत, ते आपल्यासोबत नवनवीन विषय घेऊन येत असतात की आज कोणत्या आजारावर किंवा कोणत्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आज असाच एक नवीन विषय आपल्यासमोर आलेला आहे, कंबरदुखी. तर कंबरदुखीमध्ये होमिओपॅथीचा रोल कसा येतो किंवा हो-, होमिओपॅथी आपल्याला एकतर औषधं तर सुचवतच, पण काळजी कशी घ्यायची त्या गोष्टींवर, याबद्दलही आपल्याला प्रसाद रसाळ सर माहिती देणार आहेत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा, ज्यांची आम्ही वाट बघत असतो. तर सर, आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे आणि ठरल्याप्रमाणे आपण खूप छान विषय घेऊन आलेलो आहे, कंबरदुखी. तर आता हा शब्द जरी छोटा असला तरी त्याला कारणंही भरपूर असतात त्यामध्ये.
हं.
तर त्याच्यामध्ये आपण होमिओपॅथीत, अ, काळजी कशी घ्यायची किंवा औषधं आहेत का?
नमस्कार स्मिताताई, नमस्कार श्रोते हो. आपला सर्वांचं आजच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि कंबरदुखी आजार छोटासा वाटतो परंतु खूप मोठी व्याप्ती असलेला कम हा आजार असतो.
हम्म.
आणि कंबरदुखी आणि कंबर का कंबर दुखती त्याचे वेगवेगळे आजार कुठले ज्यामध्ये कंबरदुखी होते आणि त्याच्यात होमिओपॅथीचा रोल काय, या सगळ्या गोष्टींवर आपण आजच्या एपिसोडमध्ये चर्चा करूया.
बरोबर. बरोबर.
सर्वात कॉमन जी गोष्ट असते कंबरदुखीमधली ती म्हणजे ज्याला आपण स्प्रेन म्हणतो. स्ट्रेन किंवा स्प्रेन हे दोन शब्द वापरले जातात की कमरेच्या मणक्यांना पडलेला ताण आणि त्यामुळे झालेली कंबरदुखी.
हम्म.
याचं मुख्य कारण काय असतं तर सो खूप सोप्या सोप्या गोष्टी असतात की उंचावरचा खाऊचा डबा काढायचा आहे, आपला हात पुरत नाही, आपण जास्त ताण देतो आणि तो जड असतो आणि तो काढायला गेलं, जो हिसका बसतो तो कमरेला,
हं. बरोबर.
सोप्या भाषेत पेशंटच्या भाषेत उसण भरणं.
हं.
पेशंटची भाषा असते ती फार महत्त्वाची असते. उसण भरणं म्हणजे लंबर स्ट्रेन किंवा लंबोसॅक्रल स्ट्रेन झाला म्हणजे ताण पडला त्या स्नायूंना, ही एक गोष्ट आहे.
हं.
अचानक काहीतरी जड उचलायला गेलं त्याच्यामुळे झालेला लंबर स्ट्रेन, की बादली आहे आपल्या अपेक्षापेक्षा ती जास्त भरलेली आणि लक्षात आलं नाही, आपण उचलायला गेलो आणि ते पुढं वाकून उचलायला गेलो तर बऱ्याच वेळेला लंबर स्ट्रेन होऊ शकतो.
बरोबर. हं.
आता यामध्ये महत्त्व गंमत अशी असते की जेव्हा हे झालं की लोक पहिल्यांदा त्यांची ट्रीटमेंट करतात.
हं.
त्यांची ट्रीटमेंट म्हणजे काय असतं तर काही नाही, चोळून घेणं, शेकून घेणं हे, आणि बऱ्याच वेळेला ते बरंही होतं.
बाम लावणं. हं.
म्हणजे शेकलं, त्याला चोळलं, जरा आराम जर मिळाला तर हा पटकन परत त्याचा त्याचा बरा होतो. कारण याच्यात फक्त स्नायू ताणले गेलेले असतात आणि त्या ताणल्यामुळे तिथं तात्पुरती सूज येते आणि ती आपोआप हळूहळू निघून जाते.
बरोबर. हं.
आपल्या शरीरात हे बरं करण्याची प्रक्रिया असतेच, परंतु हे करूनही फरक नाही पडला तर पेशंट तुमच्याकडे येतो.
बरोबर आहे. हं.
आणि ह्या दोन्ही म्हणजे लंबर स्ट्रेन असेल, स्प्रेन असेल, ह्या ताणल्या गेलेले स्नायू असतील, उसण भरलेली असेल, अचानक घडलेल्या गोष्टी आहेत, यांकरता होमिओपॅथीत तात्कालीन इजार इलाज असतो आणि ज्याच्याने हे पेशंट पटकन लगेच बरे होतात. जे पेशंट दोन ते तीन दिवसात परत नॉर्मलला येतो, त्याचं त्याचं काम करायला लागतो आणि तो त्याच्यातनं बाहेर पडतो. याला दोन गोष्टी अवश्य आम्ही सांगतो, ते म्हणजे गरम शेक घेणं. तो मागे मागच्या एपिसोडमध्ये मी जसं सांगितलं की ड्राय हीट महत्त्वाची आहे.
ड्राय शीट.
तवा गरम करून, वाळू गरम करून किंवा विटकरीने शेकवणं किंवा लाईटची पिशवी त्याच्यासाठी वापरणं. त्याच्यात महत्त्वाचं असतं की ह्या आजारामध्ये लंबर स्ट्रेन असेल, स्प्रेन असेल अचानक झालेला, तर जोपर्यंत पेन वेदना जात नाही तोपर्यंत आराम आवश्यक असतो.
हं.
त्याच्यात तुम्ही काम करत राहिले तर मग ताण वाढतो आणि मग ते दुखणं कारण नसताना वाढायला लागतं.
हं. हं.
त्यामुळे अशा पेशंटला दोन ते तीन दिवसाचा आराम हा सोपा आणि साधा उपाय असतो, सपोर्टिव्ह मेजर असतो. ही हा एक पहिला आजार कमरेच्या मधला की जो कॉमन आहे. दुसरा कॉमन आजार म्हणजे डिस्क सरकणं, गादी सरकणं मणक्यांमधली, पेशंटच्या बाबतीत भाषेत किंवा त्यांच्यामध्ये गॅप पडणं हा शब्द एक कॉमनली वापरला जातो, सगळ्या लोकांच्या तोंडी असतो.
हं.
याच्यामध्ये दोन मणक्यांमधली चकती पाठीमागे येणं, जसं मानेच्या मणक्यातली चकती पाठीमागे येते तशीच कमरेच्या मणक्यातली मधली चकती बाहेर येऊ शकते.
हं.
आणि त्याचं मुख्य कारण असतं ते म्हणजे खूप जोराचा जर्क, झटकन पुढं वाकून खूप हेवी उचलणं, ज्याच्यामुळे पाठीमागचं जे आवरण असतो दोन मणक्यांच्या चकतीवरचं ते फाटतं आणि ती डिस्क बाहेर येते.
हं.
तर डिस्क प्रोलॅप्स ज्याला म्हणतो. याची लक्षणं मानेसारखेच तसे असतात. कंबर खूप दुखायला लागते, ज्या बाजूची डिस्क ज्या बाजूला डिस्क बाहेर आली तो पाय दुखायला लागतो, ज्याला सायाटिका म्हटलं जातं.
हं.
कारण सायाटिक नर्व तेथून फॉर्म होत असते आणि त्याच्यावर दाब पडल्यामुळे सायाटिक नर्वचा दाह सुरू होतो.
हं.
मग ती कधी उजव्या बाजूला असतो, कधी डाव्या बाजूला असतो. ज्या बाजूची डिस्क प्रोलॅप्स झाली त्या बाजूला तो पाय दुखतो. कधी कधी सेंट्रल डिस्क असते, म्हणजे मधोमध डिस्क बाहेर पडते.
हं.
अशा वेळेला बऱ्याच वेळेला कमरेतच दुखणं राहतं, पायात खूप प्रमाणात येत नाही, पाय फक्त थोडेसे जड झाल्यासारखे वाटतात, परंतु कंबर मात्र प्रचंड प्रमाणात दुखत असते.
हं. हं.
तर हा लंबर डिस्क प्रोलॅप्सचा जो आजार आहे याच्यात homeopathy treatment अत्यंत उत्कृष्ट आहे. याच्यामध्ये मात्र तुमच्या पेशंटची सिव्हिरिटी किती आहे, किती प्रमाणात डिस्क बाहेर आली यावर ट्रीटमेंट ठरते.
हं.
ती जर खूप जास्त प्रमाणात असेल, पेशंटला अनबिअरेबल पेन असेल, सायटिका खूप सिव्हिअर कॅरेक्टरचा असेल, तर जनरली पेशंटला पूर्ण आराम आवश्यक असतो, हंड्रेड पर्सेंट बेड रेस्ट आवश्यक असते.
हं.
आणि कुठलाही माणूस हंड्रेड पर्सेंट बेड रेस्ट घेत नाही.
नाही.
तुम्ही कितीही सांगेल, हो मी घरी झोपून राहतो, आणि दार वाजलं की दार उघडायला जाणार, बेल वाजली की दार उघडायला जाणार, हे सतत चालू असतं.
चालू असतं.
कोणी आलं उठून बसणं. ॲक्च्युअली गरज असते ती पूर्ण फ्लॅट झोपायची, फक्त तेवढं लघवीपुरतं संडासपुरतं उठायचं किंवा जेवणापुरतं उठायचं, इतर वेळेला पूर्ण फ्लॅट झोपून.
हं.
पण पेशंट काय करतो की नाही, मग तो तिरकं पडतो आणि टी व्ही पाहत बसतो, मग ज्याच्याने पेन कमी होत नाही.
हं.
आणि म्हणून मग अशा पेशंटसाठी सर्वोत्तम उप उपाय असा असतो की पेशंटला आडवं झोपवणं, ट्रॅक्शन लावणं कमरेला, आणि ते ट्रॅक्शन लावून त्याला झोपवलं की ती शिक्षा आहे.
हं.
त्या ट्रॅक्शनने किती बरा होतो याच्या बाबतीत वाद आहे.
ओके.
खूप जणांचं म्हणणं असायचं की ती डिस्क परत जागेवर जाते, ही शक्यता निग्लिजिबल असते.
कमी असते.
परंतु ट्रॅक्शनचा एक फायदा असतो की पेशंटला कंपल्सरी झोपून ठेवलं जातं, हे तो पूर्ण रेस्टमध्येच राहतो आणि ते बांधलेलं असल्या कारणाने कंपल्सरी रेस्ट होते आणि पेन पटकन कमी व्हायला खूप चांगली मदत होते.
हलत बरोबर आहे. हं. हं.
ही फार महत्त्वाची गोष्ट असते या अशा पेशंटमध्ये. आम्ही माझ्याकडे मी homeopathic treatment जरी करत असलो तरी अशा केसेसमध्ये मी काही ॲडमिट केलेले आहेत. म्हणजे ज्या पेशंट ऑपरेशन ऑपरेशनसाठी पोस्ट झालेले होते, पुण्यामधले एक भारती हॉस्पिटलला एक पेशंट ॲडमिट झालेले होते, त्यांची दुसऱ्या दिवशी सर्जरी ठरली होती, ते खूप घाबरलेले होते आणि त्यांना अचानक माझं नाव कळालं, त्यांनी ए एम ए डिस्चार्ज घेऊन ते डायरेक्ट संगमनेरला आले.
हं. हं. हं.
मग त्यांचे त्यांचे डाव्या बाजूच्या पायाची नस पूर्ण शंभर टक्के दाबली गेलेली होती आणि त्यांना खूप त्रास होत होता.
हं.
म्हणजे आडवं पडून पण त्रास थांबत नव्हता. आणि त्यांनी ट्रॅक्शन घेतलं होतं, पण ते ट्रॅक्शन असं घेतलं होतं की दिवसातनं एक तास ट्रॅक्शन लावायचं आणि मग परत रेग्युलर राहील. त्यांना मी सगळं समजून सांगितलं, माझ्याकडे ॲडमिट केलं होमिओ माझ्या हॉस्पिटलला आणि आम्ही फक्त प्युअरली homeopathic treatment चालू केली. त्यांना मी आठ दिवस हॉस्पिटलला ॲडमिट केली, पण आठ दिवसांनी पेशंट स्वतःच्या पायावर व्यवस्थित चालत गेला. नव्वद टक्के दुखणं त्याचं त्याच्यातनं कंट्रोल झालेलं होतं.
हं.
त्यामुळे आवश्यकतेनुसार ट्रॅक्शन लावणं हा सुद्धा त्याच्यातला पार्ट आहे. तो कुठल्या पॅथीत मोडत नसतो. It is a part and parcel of supportive treatment, auxiliary treatment ज्याला म्हणतो आपण, त्या ट्रीटमेंटमध्ये तो मोडतो.
हं.
त्याला ट्रीटमेंट जे औषधं द्यायचे ते होमिओपॅथीचे आम्ही त्याच्यामध्ये देतो. आणि होमिओपॅथीत वैशिष्ट्य असं आहे की उजव्या पायाचा सायटिका त्याचे औषधं वेगळे, डाव्या पायाचा सायटिका त्याचे औषधं वेगळे, डिस्क प्रोलॅप्स असेल त्या डिस्क प्रोलॅप्स होऊन विशिष्ट पद्धतीने त्याचं सेन्सेशन वेगवेगळे, कोणी म्हणतं टोचतंय, कोणी म्हणतं टणकतंय, कोणी म्हणतं चमका निघतं, प्रत्येकाचं औषध भिन्न होत जातं, त्याच्या मोडॅलिटीज नुसार बदलतं.
हं. हं. हं.
म्हणजे एखाद्या पेशंटला तो पाय ताणला तर खूप बरं वाटतं, तर दुसऱ्या पेशंटला तो पाय ताणला तर खूप वाढतं.
हं.
त्यामुळे प्रत्येकाचं मोडॅलिटीज भिन्न आहे आणि त्यानुसार औषध बदलत जातं.
हं.
त्यामुळे एकच एक औषध प्रत्येकाला नसतं. म्हणजे डिस्क प्रोलॅप्स झाली आणि सायटिका झाला तर प्रत्येक माणसाचं औषध त्या पेशंटनुसार वेगळं येतं, परंतु त्याला हे सगळे सपोर्टिव्ह मेजर्स असतात.
हं. वेगळंच.
आणि तो बरा झाल्यानंतर पुन्हा डिस्क प्रोलॅप्स होऊ नये, कारण मणके पूर्ण वरपासून खालपर्यंत आहे. एक ठिकाणचं तुम्ही ऑपरेशन जर केलं तर एक ठिकाणचं काढलं, दुसऱ्या ठिकाणी परत तसं होऊ शकतं.
हं.
तसं आहे, हा आता बरा झाला परंतु दुसऱ्या ठिकाणी परत प्रोलॅप्स होण्याची शक्यता असते. मग पाठीच्या मणक्यांचे विशिष्ट व्यायाम हे अशा कंडिशनमध्ये खूप गरजेचे असतात. स्पेसिफिकली जेव्हा मणक्यातली डिस्क सरकते त्यावेळेला पाठीला उलटा बाक देणं म्हणजे एक्सटेन्शन, जे अर्धशल्वासन किंवा अर्ध भुजंगासन, हे व्यायाम त्याच्यासाठी अत्यंत उपयोगाचे असतात.
हं. हं.
पुढं वाकायचा व्यायाम यामध्ये करायचा नसतो ज्याला डिस्क प्रोलॅप्स आहे त्याला.
हां, पण आपण कंबरदुखी हा विषय जेव्हा म्हणतो, तर बऱ्याच वेळा असं होतं की अ, सकाळी जेव्हा आपण झोपेतनं उठतो, तेव्हा उठतानाच ते दुखण्याचं प्रमाण सुरू झालेलं असतं किंवा रात्री अ, झोपलेलो आहोत तर अ, त्या दुखण्यामुळे आपल्याला कुशीवर व्हायला त्रास होतो किंवा बऱ्याच वेळा अ, तुम्ही वळत असताना बाकी सगळ्या बॉडीला पण पेन होतो त्यामध्ये.
वळतं पाठीपासून.
तर नक्की हे कळत तर असतं की हे कंबरदुखी आहे त्यात, पण बऱ्याच वेळा असं वाटतं हे याच्यामुळे ते दुखतंय की त्याच्यामुळे ते दुखतंय. तर याचे कारणं काय असू शकतात तिथे?
ही जी कंबरदुखी असते जी रेस्ट नंतर वाढते, ॲग्रेवेट होते, याचा अर्थ ती संधिवातामुळे झालेली कंबरदुखी.
हं.
बरं.
महत्त्वाचं कारण त्याच्यामुळे की अँक्युलोजिंग स्पॉन्डिलायटिस आजार, आपण जसं बोललो की ह्या आजारामध्ये कंबरदुखी म्हणजे कमरेचा मणका आणि माकड हाड जिथं जॉईंट होतं किंवा हिप बोन जिथं जॉईंट होतं, सॅक्रोइलियाक जॉईंट आपण ज्याला म्हणतो, त्या जॉईंटला सूज येणं इथपासून त्याची सुरुवात असते.
हं. हं. बरोबर आहे. हं.
आणि नेमकं याच्यात विरुद्ध असतं की याच्यामध्ये रेस्ट घेतली की पेशंटचा आजार वाढतो, हालचाल करायला लागली की त्या पेशंटचा आजार बरा वाटतो.
हं. हं.
किंवा कधी कधी रक्तसंधिवात, ज्याला रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हटलं जातं, तर रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये पण गोष्ट तीच असते की सांधा आखडला जातो आणि त्यामुळे रेस्ट पोझिशनला त्याचा संधिवात वाढतो आणि ज्या वेळेला मुवमेंट करतो त्यावेळेला त्याला बरं वाटतं.
हं. हं. बरं वाटतं.
मग यांची कंबरदुखी ही पहाटे जेव्हा झोपेतनं उठताना खूप त्रासदायक होते.
सुरू होते. हं.
तर आमच्याकडे त्याच्या टाईम मोडॅलिटीज आहे.
बरं.
म्हणजे टाईम मोडॅलिटी म्हणजे काही माणसं आहेत ते म्हणतात doctor बरोबर तीन वाजता तीन ते पाच मला खूप त्रास होतो, प्रचंड कंबर दुखते.
हं.
मग कालिकासारखं औषध आहे जे औषधाला स्पेसिफिक मोडॅलिटी, त्यांची कंबर रात्री तीन वाजता किंवा दोन वाजता स्पेसिफिक टाईमला दुखते. होमिओपॅथी त्याचे औषधं त्या माणसानुसार बदलतात. शिवाय तुम्ही जे मगाशी म्हटलं की एका बाजूने दुसऱ्या बाजूला टर्न होताना दुखणं, त्याचं मुख्य कारण हे संधिवाताशी रिलेटेड असेल तर ते जास्त असतं, परंतु डिस्क प्रोलॅप्समध्ये सुद्धा टर्न होताना दुखू शकतं.
हं. त्रास होतो.
त्यामुळं हा एक आजार आपल्याला म्हणजे संधिवातामुळं होणारी कंबरदुखी, परंतु याच्यामध्ये योग्य व्यायाम हे खूप महत्त्वाचे आहेत.
कंबरदुखी. हं.
याच्यात सर्व प्रकारचे व्यायाम चालतात, पुढं वाकायचे चालतात, मागं वाकायचेही चालतात.
हं.
शेकवणं खूप महत्त्वाचं असतं, तवा गरम करून शेकवणं, ज्याने मसल्स स्नायू रिलॅक्स रिलॅक्स व्हायला मदत होईल.
म्हणजे ड्राय शेकणं यात.
ड्राय ड्राय हीट त्याच्यासाठी खूप आवश्यक असते आणि हे सगळं त्या त्यामध्ये चालतं. अजून एक आजार खूप महत्त्वाचा आहे ज्याच्याकडे बऱ्याच वेळेला तो लक्षात येत नाही. जसं स्पॉन्डिलोसिस हा शब्द आपण वापरतो, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आपण मानेमध्ये शिकलो, तसाच कमरेमध्ये मणक्यांची झीज होऊन जो मणका असा पाहिजे तो असा वळतो झीज होऊन होऊन आणि दोन मणक्यांच्या मधली चकती झिजून जाते, वरचा मणका खालच्या मणक्यावर डायरेक्ट घासायला लागतो आणि त्यामुळे त्यांना टोकं येतात, ते टोकं आलेले नसेंवर दाब देतात आणि स्पॉन्डिलोसिस होतो.
हं. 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 हं.
हा स्पॉन्डिलोसिस शब्द म्हणजे झीज आहे. याच्यामध्ये होमिओपॅथिक मेडिसिन्स ते ऑस्टिओफाईट्स वाढलेले बोन्स विरघळवतं, त्याचे कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन जे प्रकृतीनुसार शोधलेलं औषध आहे त्याचे त्याची त्याच्यातला दोष दुरुस्त करतं आणि त्यामुळे स्पॉन्डिलोसिस हा जवळजवळ पंच्याण्णव टक्के नव्वद ते पंच्याण्णव टक्के होमिओपॅथीने बरा होतो.
हं.
जी झालेली झीज असते ती काही भरून काढता येत नसते, परंतु जे आहे शाबूत ते व्यवस्थित झालं तर पेशंटचं दुखणं पण नव्वद पंच्याण्णव टक्के म्हणजे जवळजवळ नाहीच या लेवलला येऊन पोहोचतं.
बरोबर. हं.
आणि याला होमिओपॅथिक उपचाराबरोबर पुन्हा व्यायामाची गरज असते. स्पॉन्डिलोसिसमध्ये पण दोन्ही प्रकारचे व्यायाम चालतात, पुढे वाकायचे चालतात, पाठीमागे वाकायचे चालतात, परंतु शांतपणे घाई न करता करायचे व्यायाम असतात.
हं. बरोबर.
आपल्याकडे एक पद्धत आहे की व्यायाम सांगितला की तो एक उरकायचा
<chuckles>
आणि तुम्ही पटपट पटपट म्हणजे सांगितलं की पाय पाठीमागे पालथं झोपून एक एक पाय उचलायचा, पेशंट असा भरकन उचलतो, हे उचलतो आणि मग त्या जर्कने अजून परत दुखणं वाढायला लागतं.
पण सर आता जे योगा निघालेले आहेत, म्हणजे आधी आपण संथपणे, शांतपणे योगा हे तेवढा वेळ जायचा, जितकेही काही असणार. आता पॉवर योगा हे जे काही आलेलं आहे त्यामध्ये, की त्याच्यामध्ये तर मूव्हमेंट सगळ्या फास्टच होतात. त्यात. तर याचा आणि त्याचा याच्यासाठी अ, चांगलं कुठलं?
चांगलं कुठलं म्हणण्यापेक्षा आपल्या कट उष्णकटिबंधामध्ये आपण जो भारतीय योगा आहे तोच महत्त्वाचा, कारण ऑलरेडी आपलं शरीर उष्ण आहे आणि आपण उष्णकटिबंधात राहतो.
हं. हं. बरोबर.
आपल्याला उष्णता निर्माण करायची नाहीये.
हं.
तुम्ही पॉवर योगा कराल तर तुम्ही वजन कमी करण्यासाठी पॉवर योगा करता.
बरोबर.
पॉवर योगामध्ये तुमची उष्णता खूप वाढवली जाते आणि उष्मांक वाढवल्यामुळे वजन घटण्यासाठी त्याचा उपयोग होतो, परंतु त्याचा तोटा पण होतो.
हं. बरोबर. हं.
हे जर्क्स जे असतात ते आपल्या बॉडीला त्रास देतात.
बरोबर.
तुम्हाला संथ योगाच लागतो आणि तो योगा नीट योग शिक्षकाच्या द्वारे करणं गरजेचं आहे.
डिसिप्लिन.
त्यामुळे स्पॉन्डिलोसिसमध्ये दोन्ही प्रकारचे व्यायाम मी सांगितले. अजून एक शब्द आहे, थोडासा फरक आहे, लॉसिस आणि लिस्थेसिस.
हं.
स्पॉन्डिलोलिस्थेसिस नावाचा कमरेचा आजार असतो, ज्यात एक मणका दुसऱ्या मणकावर थोडासा पुढे सरकतो.
हं.
म्हणजे समजा चौथा मणका पुढे गेला आणि पाचवा मणका मागं आलाय, कारण त्यांना जोडणारा जो जॉईंट असतो तो एक तर जन्मजात मोकळा असतो किंवा काही कारणाने तो मोकळा झालेला असतो. त्यामुळे पुढचा वरचा मणका पुढे जातो आणि मागचा मणका पाठी खालचा मणका पाठीमागे जातो, ज्यामुळे मज्जारज्जू असा वेडावाकडा होतो आणि त्यामध्ये पाय भरून येणं, पाय जड पडणं, खूप कमरेत त्रास होणं, कंबर कमरेबरोबर खूप थोडं चाललं तरी पाय भरून येणं, हे दुखणे सुरू होतात.
हं. हं. हं.
स्पॉन्डिलोलिस्थेसिसमध्ये आता ॲलोपॅथिक ट्रीटमेंटनुसार याला सर्जरी एवढंच उत्तर आहे की स्क्रू टाकून तो मणका मागं ओढला जातो, फिक्स केला जातो, परंतु तो सोपा नाही आहे.
हं.
त्याच्यामध्ये नसा सगळ्या आजूबाजूने असतात, त्याला थोडा जरी धक्का लागला तरी रिस्क असते भविष्याची.
प्रॉब्लेम.
अशा कंडिशन्समध्ये होमिओपॅथिक उपचाराबरोबर पुढं वाकण्याचे मान मणक्याचे आजार व्यायाम करायचे असतात.
<unintelligible>
एकमेव आजार ज्याच्यात पुढं वाकायचे व्यायाम करायचे, पाठीमागं वाकायचे व्यायाम करायचे नाही.
सर यात आता एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन, की जो महत्त्वाचा पण आहे, की जनरली पाठीचे, कमरेचे, मानेचे विकार किंवा त्रास सांगितले गेले की त्यासाठी सजेस्ट केलं जातं सतरंजीवर झोपा किंवा ही गादी वापरा, ती वापरू नका.
हां.
तर नेमकं खरंच याने फरक पडतो का, की सतरंजीवर तुम्ही झोपलेले आहात, गादीवर नाही? कारण इतक्या दिवसाचा कम्फर्ट झोन आपला असतो गादीवर झोपण्याचा, किंवा कोणाला तरी जाड उशी घ्यायची सवय असते, कोणाला तरी अ, अंथरूण पांघरुणाची घडी घ्यायची सवय असते मानेखाली.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींनी कंबरदुखी किंवा मणक्यांच्या आजारांना बळकावलं जातं का?
अत्यंत फार महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या एपिसोडमध्ये खरं मानेच्या मणक्यांच्या वेळेलाही तो ती गोष्ट सांगायची राहिली की उशी किती घ्यावी हा एक खूप मोठा प्रश्न असतो.
हम्म. हम्म.
मानेच्या मणक्या मानेसाठी छोटी उशी, बारीक उशी अवश्य घ्यावी.
हम्म. हम्म.
जाड उशी, मोठी उशी घेण्या घेऊ नये, त्याच्याने मानेचा ताण पडतो, त्रास होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे बारीक उशी अगदी अवश्य घ्यावी या मताचं मी आहे. दुसरी गोष्ट, झोपण्यासाठी गादी असावी का सतरंजी? कापसाची साधी बारीक गादी ही अत्यंत योग्य, कारण कापसामुळे उष्णता असते त्याच्यामुळे आणि त्याच्यात गारवा येत नाही, त्यामुळे पाठीच्या मणक्याला खूप चांगला आराम मिळतो.
हम्म. हम्म.
फोमची गादी ज्याच्यात घडी पडू शकते किंवा घोळ पडू शकतो आणि माणसाची बॉडी अशी सरळ न राहता अशी फोल्ड होते, ती गादी मात्र फोमची गादी अजिबात अशा प्रकारच्या फोमची गादी पूर्णपणे टाळावी.
आत जात असेल. हम्म.
सतरंजीवर मी नाही म्हणेल, कारण सतरंजीवर खाली झोपणारे अनेक जण असतात, ते सांगतात मला बरं झालं, परंतु मी स्पष्ट सांगतो की आपल्याकडे आता फरशा ज्या असतात त्या सगळ्या पॉलिश्ड फरशा आहेत, ज्या थंड पडलेल्या असतात आणि तुम्ही त्याच्यावर सतरंजी टाकून झोपलं की त्या गारव्याने तुमची जर पाठ दुखत असेल, मान दुखत असेल, पाठीचा कणा दुखत असेल, तो स्टिफनेस अजून खूप मोठ्या प्रमाणावर वाढतो आणि त्याला रेस्ट पण हवी तशी मिळत नाही, कारण खाली स्टीप पार्ट असतो.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्याला महत्त्वाची बारीक गादी, कापसाची गादी ही खूप छान. अजून एक उत्तर म्हणजे माझा मित्र आहे एजाज मंसुरी म्हणून, त्यांच्याकडे लोकरीच्या गाद्या बनवायच्या आणि ते लोकरीची गादी अशा पेशंट्सला खूप उपयोगाला येते, कारण ते लोकरीमध्ये उष्णता असते आणि ती उष्णता ज्यांनाही स्पॉन्डिलोसिस झाला आहे किंवा ज्यांना मान, कंबर, पाठ दुखते आणि जे शक्यतो संधिवातामुळे दुखते अशांना त्याचा तर खूप चांगला उपयोग होतो, कारण वेगळं शेकवण्याची गरजच नसते, त्याने एक उष्णता त्याच्यामध्ये मेंटेन केली जाते आणि त्याचा उपयोग होतो.
हम्म. बरोबर.
आपल्या या सगळ्या याच्यामध्ये एक आजार खूप महत्त्वाचा राहिला, तो म्हणजे खूप जणांना स्त्रियांमध्ये कंबरदुखी खूप जास्त आहे आणि स्त्रियांमध्ये कंबरदुखी जा जास्त असण्याचे हे जे आत्तापर्यंत सांगितले हे कारणं आहेत, पण एक महत्त्वाचं कारण स्त्रियांच्या बाबतीमध्ये असतं, ते म्हणजे स्त्रियांच्या
हो, प्रचंड प्रमाणात.
पिशवी आणि पिशवीच्या भोवतीचे जे ओव्हरीज असतात आणि ओव्हरियन ट्यूब्स असतात, फॅलोपियन ट्यूब्स असतात, ह्या भागाचं जेव्हा ज्या इन्फेक्शन होतं, ज्याला पेल्विक इन्फ्लॅमेटरी डिसीज म्हटलं जातं, ज्या स्त्रियांना खूप पांढरा स्त्राव जातो, ल्युकोरिया आपण ज्याला म्हणतो, पांढरा अंगावरनं जाणं, अशामध्ये त्या इन्फेक्शनमुळे बॅकेक होतो आणि ते खूप कॉमन असतं, परंतु ते लक्षात येत नाही, कारण गोष्ट लपवली जाते की आपण ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे आलो आणि त्याला आपण पांढरं जातो हे कशाला सांगावं, ही गोष्टही सांगितली जात नाही किंवा बऱ्याच वेळेला शर्मेपोटी ती गोष्टीवर बोललं जात नाही आणि त्याचं असोसिएशन फिमेल्समध्ये असण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं. हं. बरं. हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे ती गोष्ट विचारून घेऊन पेशंटला सरळ सरळ स्पष्ट शब्दात विचारलं की अंगावरून पाण्याची पांढरं जातं आहे का, त्रास होतो का काही, तुम्हाला होकारार्थी अर्थ मिळाला, त्याचं उत्तर मिळालं तर त्याचं कारण बॅकेकशी रिलेटेड असतं, त्यामुळे खूप बॅकेक होतो.
हं. हं.
तर मग असं असेल तर पुन्हा होमिओपॅथिक उपचार त्याला शंभर टक्के बरं करू शकतो, कारण असे स्पेसिफिक मेडिसिन आहे ज्यांच्यामध्ये पांढऱ्या जाण्याबरोबर कं कंबरदुखी दुखते आणि ती पूर्ण रिकव्हरेबल असते.
कंबरदुखीचं.
दोन्ही आजार एकसोबत ट्रीट होतात.
हं.
शेवटचा आजार आपण मणक्यांच्या विषयी घेऊ, तो म्हणजे माकड हाडाचे विकार.
हं.
आणि माकड हाडाचे जेव्हा आजार असतात त्याच्यामध्ये माकड हाडाला बार बसला, त्याच्या शेपटाला, कधीतरी माणूस सीट डायरेक्ट खाली सीटवर पडला ॲक्सिडेंट होऊन गाडीवरनं, त्याला मार लागला, त्याच्यामुळे माकडहाड दुखायला लागतं आणि दुखणं असं असतं की सहनही होत नाही आणि सांगता येत नाही, असा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये खूप होतो.
हं. हं. हं.
आणि ते पेन खूप असतं, कारण प्रत्येक वेळेला बसलं की त्याला त्याच्यावर दाब पडतो आणि ते दुखायला लागतं. कॉस्सिकोडायनिया असं त्याला म्हटलं जातं. कॉस्सिक्स म्हणजे माणसाच्या माकड हाडाचा शेवटचा टीप आणि त्याला पेन, त्याचं पेन म्हणजे कॉस्सिकोडायनिया.
हं.
आणि या आजारामध्ये मग काय होतं की ॲलोपॅथी सायन्समध्ये किंवा ऑर्थोपेडिशियन त्यांना सांगतात की कुठंही बसायचं असेल तर आपली आपली ट्यूब घेऊन जायची, त्या ट्यूबवर बसायचं म्हणजे मग तर खाली टेकत नाही, परंतु ते ऑड होतं, म्हणजे कुठे आपल्या पण ट्यूब घेऊन जायचं, तिथं बसायचं, ते ऑड होतं.
हं. हं.
मग याच्याकरता आणि तिथं प्रॉब्लेम असा खूप आतमध्ये, पेनकिलरचा इफेक्ट चार आठ तास टिकतो, तो काही पूर्ण बरा करत नाही.
हं.
कॉस्सिकोडायनिया करता होमिओपॅथीमध्ये खूप उत्कृष्ट ट्रीटमेंट उपलब्ध आहे आणि त्यामुळे कॉस्सिकोडायनिया हा सुद्धा होमिओपॅथिक उपचारांनी बरा होतो.
बरोबर.
आणि पूर्ण मणक्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा एक आजार ज्याच्यामुळे मणका पूर्ण त्रासदायक होऊ शकतो तो म्हणजे कुठंतरी कॅन्सर झाला आणि त्या कॅन्सरचं मेटॅस्टॅसिस पसरतो, तो तेव्हा मणक्यात पसरतो, तेव्हा सुद्धा पाठदुखी निर्माण होऊ शकते.
हं. बरं.
परंतु तो एक वेगळा भाग आपण कधीतरी चर्चेत घेऊ.
नक्कीच. कंबरदुखी ह्या विषयावर आपण खूप छान माहिती प्रसाद सरांकडनं घेतलेली आहे.
आणि नक्कीच आपल्याला आता थोडासा एक अंदाज यायला सुरुवात होईल की आपण त्याच्यासाठी काळजी काय घेतली पाहिजे, औषधं कुठे कुठे कसे कसे उपलब्ध आहेत. आणि नक्कीच प्रसाद सर तुमच्या क्वेरीला उत्तर देण्यासाठी या ठिकाणी आहेतच. आणि तुम्ही आम्हाला कधी कॉल केला आणि विचारलं की प्रसाद सर कुठे असतात, तर आम्ही तुम्हाला त्या गोष्टींवर उत्तरंसुद्धा देतो. आणि प्रसाद सरांना माझ्या मते तसे कॉल्स येत पण असणार आहेत त्या ठिकाणी आणि प्रसाद सर स्वतःच त्या लोकांना उत्तरं देत आहेत त्यामध्ये.
हो, नक्की.
तर आजच्या भागासाठीही तुमचे काही प्रश्न असतील, कमेंट्स असतील, तर आम्ही त्याची वाट बघतोय. आजचा हा भाग आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.